बोलो शिवाजी महाराज की जय. बोलो शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा.
जय शिवराय. आज पाचवा दिवस आहे आणि काल रात्री आपण बारामती येथे आलेलो. तर बारामती येथे यशराज लॉज येथे आपण मुक्काम केलेला. तर हा लॉज आहे आणि आपली सायकल इथेच लावलेली. हा बारामती परिसर आहे. तर काल रात्री आपण इथेच मुक्काम करून आपण चाललो आहे भुईकोटसाठी, जो बारामतीमध्ये आहे, आणि तिथून आपण निघणार आहोत पारवाडी किल्ल्यासाठी. तर चला निघूया आपण. हे पूर्ण बारामती शहर आहे, जे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं जन्मगाव. तर इथून आपल्याला उजवीकडे जायचं आहे भुईकोटसाठी. हे साधारण पाच किलोमीटर सांगितलं आहे. तर आता बघू, आता परत इथून परत मागे फिरायचं आपल्याला पारवाडीसाठी, म्हणजे पाच किलोमीटर जायचे, पाच किलोमीटर यायचे असं. महाराष्ट्राची पुण्यभूमी ही धन्य धन्य झाली. याला तलाव म्हणावं काय नदी काय माहीत नाही नाला. हो वास भारी. Hotel victory. बारामतीमध्ये जास्तीत जास्त ऊसाची लागवड केली आहे, आपण बघू शकतो. आता आपल्याला काही शिवभक्त भेटले तर ते पण बागायतदार आहेत, तर त्यांना काही रोपं वगैरे दिली, तर ते पण सांगत होते की आमची ऊसाची शेती आहे. माझं कसं आहे की तुमची जी पारंपरिक शेती आहे, भले कुठलंही राज्य सॉरी कुठलंही जिल्हा असू दे, फरक नाही पडत. मग कसं आहे, पारंपरिक शेतीसोबत आधुनिक शेतीचा वापर लोकांनी केला गरजेचं आहे. कारण पारंपरिक शेतीमधून कधी कधी बघा पावसाचा अवकाळी प्रॉब्लेम असेल किंवा कुठलाही घटक असू दे, कधी कधी आपल्याला ते पीक भेटत नाही. मग आपण जर एक अल्टरनेट सोर्स आपण जरी ठेवला ना सोबत, मग जर आपल्याला एखाद्या वेळी फटका पडत असेल पारंपरिक शेतीतून, तर आपली आधुनिक शेती जी असते ना तिथून तुम्हाला तो फटका आहे तो तुम्हाला निस्तारण्यास मदत मिळतो. बाकी असं काही नाही. इथे बघू शकता डावीकडे ऊसाची शेती आहे, उजवीकडे ऊसाची शेती आहे. आणि गरमी इतकी आहे ना प्रमाणाच्या बाहेर. इथे सात किलोमीटर फालतूमध्ये पुढे आलो, तर आता एका ठिकाणी ऊस प्यायला आलेलो, म्हणजे चहा प्यायला, कारण सारखं थंड पिऊन पिऊन हालत खराब झाली, सर्दी आली. तर त्यांना सांगितले कॉफी वगैरे भेटेल का, तर ते बोलले, विचार केला, त्यांना सांगितलं हां. नंतर कारण जेवढं साखर बिकर काही नाही, तर ते साखर बिकर आणायला गेलेत. म्हणजे विचार करा शिवरायांच्या वारीला किती महत्त्व लोक देतात सर्वसामान्य माणसं. पण जे पैसेवाले लोक आहेत, माजुरडे लोक आहेत, त्यांना काही फरक पडत नाही. पर्यावरण संवर्धन असू द्या, गड संवर्धन असू द्या, शिवरायांचे विचारांचा असू द्या, गाडीचा कोणाला काय पडला. सरकार पण तसंच आहे, सरकार तसं आहे, त्यामुळे काय लोक पण तशीच होत चालली आहेत. बघ त्याला फालतू तर सात किलोमीटर पुढे आलो, पाच किलोमीटर होतं. काय बोलणार, काय डोकं चालत नाही. का मध्ये मी तीन किलोमीटर चेक केलं, नंतर बघतोय तर मी चालतोय चालतोय अजून काय येत का नाही. नंतर का आलं, मी चौकशी केली, सांगितलं की तुम्ही सात किलोमीटर पुढे आलात, आता परत मागे चाललोय. हे असं होतच होतं. आता फालतूचा डिस्टन्स वाढला विनाकारणमध्ये, वेळ गेला, काय बोलणार, काय मूर्खाचा बाजार. फालतूमध्ये ना नऊ किलोमीटर पुढे गेलो. ते टोयोटो शोरूम आहे ना, त्या टोयोटो शोरूमच्या समोरच आपल्याला हा किल्ला दिसतो बघा. किती लांब गेलो बघा, असा मागे गेलेलो, लक्षात ठेवला ना. मग टोयोटो शोरूमच्या समोर.
अरे बाबा, किती फिरावं लागलं आपल्याला. हे काळभैरव मंदिर आहे, मंदिराच्या मागेच आहे. हे किल्ल्याचं प्रवेशद्वार. आतमध्ये शाळा आहे. आह, ही सायकल लावूया. नमस्कार, तर आता आपण आलो आहोत बारामतीतील भुईकोट किल्ल्यावरती. तर आतमध्ये आपण बघू शकतो मेडदची शाळा आणि शाळेचे बहुत सारे शाळकरी शाळेचे बहुत शाळकरी मुलं आहेत. तर बघून घ्या. तर यात आपल्याला इथील किल्ला दाखवणार आहेत.
चला हो बघा किल्ला.
दाखव कुठे भुयार वगैरे
हो, चला चला पुढे चला पुढे चला.
कुठे.
इथे एकदा एका पोराला ओल्ड होत म्हणून ते बंद आहे.
हां,
दगड टाक
हे बोगदे आपण बघू शकतो भुयार आहे जे पूर्णपणे बंद झालेले आहे.
आणि इथं एक किल्ल्याचा राजा आहे, साप आहे साप, दाढी त्याला दाढी त्या इथंच भुयारात असतो.
कुठे
हाय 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 ब्रो.
हाय
सगळं आहे.
चला
हाय हाय, चलने वाले हम.
लोकेशन?
हाय. सगळं हे.
ह्या का हेच होते दगड होते, पण आता लय लय पुरा जुना झाला इकडे.
ही मराठी शाळा आहे ना पूर्ण?
हा, इथं बालवाडी.
इथे काय
खूप मोठी बिहार आहे. इथं सोनं लपलेलं आहे.
सोनं लपलेलं आहे, मग कोणी काढलं का नाही?
सोनं. हा, एकदा आलो गावलो होतं.
हां
अं, एक मटका आहे, त्या मटकामध्ये अं, सोनं आहे आणि त्या सोन्यामध्ये साप आहे.
हां
आणि किल्ल्याचा रक्षक आहे साप आहे.
हां,
म्हातारा झाला, दाढी बिडी नाही. टॉर्च लाव, टॉर्च.
आतमध्ये चिटपाकर आहेत आणि पूर्ण आपण बघू शकतो
हा.
तुझ्या आईला जमलं.
चिटपाकर आतमध्ये.
हम्म.
तर हा भुईकोट किल्ला आहे. हे शाळेतल्या बाई वैतागल्यात. हा पर्यावरण परिसर आहे आणि आपण ज्या बघतोय ह्या पूर्ण तटबंदी आहेत या गड किल्ल्यांच्या. तर आता आपल्याला खूप उशीर झाला आहे, तर इथून आपण आता पारवाडी किल्ल्यासाठी जाऊ. हे जे संपूर्ण तटबंदी आपण पाहतोय, गडाचा वापर हा चांगल्या ठिकाणी असा होतोय. हे बघा, हा एक दरवाजा आहे.